मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला 8 तासाचीच मुदत दिली. राज्याचे 2 मंत्री अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बैठक झाली. हे आंदोलन, हा मोर्चा थांबवायचा. एका बाजूला वर्षानुवर्ष ज्या आझाद मैदानामध्ये 8 दिवस, 15 दिवस, महिना महिना आंदोलन होत असतात, त्याच आझाद मैदानावर हजारो लोक येत असताना सुद्धा 8 तासाची परवानगी दिली जाते, एक दिवसाची परवानगी दिली जाते. म्हणजे जसं नवी मुंबईमध्ये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस जसं आंदोलनाचा जत्था थांबवला, एक हातभर कागद हातात दिला आणि आंदोलन मॅनेज करायला भाग पाडलं किंवा आंदोलन वापस नेलं गेलं, त्याच पद्धतीनं मुंबईमध्ये सुद्धा षडयंत्र होऊ शकतं. मुंबईमध्ये सुद्धा त्याच पद्धतीची घटना घडू शकते. म्हणजे महाराष्ट्रामध्ये परत एकदा मराठ्यांना फसवलं जाऊ शकतं, अशी परिस्थिती नाकारता येणार नाही. सरकार समोर प्रश्न पडलाय. महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या गाव खेड्यापासून निघालेला मराठ्यांचा जत्था मुंबईच्या दिशेने निघाला, पुण्यामध्ये स्थिरावला, परंतु तो तेवढ्यावरच थांबणार नाही. अजून पश्चिम महाराष्ट्र जागा व्हायचा आहे. पश्चिम महाराष्ट्रातले हजारो लोक त्याच मोर्चामध्ये, आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत, सहभागी व्हायचे आहेत आणि त्याच्यानंतर हा मोर्चा हा मुंबईच्या दिशेने निघणार आहे. मुंबईमध्ये प्रचंड गर्दी त्या ठिकाणी होणार आहे आणि ही गर्दी साधी सुधी होणार नाही, तर ती मुंबई सुद्धा सहन होणारी नाही, मुंबईला सुद्धा ती पचणारी नाही. पाऊस पडतोय, प्रचंड अपेक्षेने मराठे मुंबईच्या दिशेने निघाले, परंतु आरक्षण द्यायचं कसं, आरक्षण दिलं कसं गेलं पाहिजे. पूर्वी याच आत्ताच्या विद्यमान मुख्यमंत्र्यांनी, तत्कालीन मुख्यमंत्री होते त्यावेळेस सुद्धा आरक्षण दिलं. सरकार म्हणतं देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलं होतं, मग ते टिकवण्याचा प्रयत्न झाला, नंतरच्या सरकारनं ते टिकवलं नाही आणि मग आरक्षण त्या ठिकाणी रद्द झालं. परत एकनाथ शिंदे साहेबांनी आरक्षण दिलं, चर्चा झाली की आरक्षण मराठ्यांना मिळालं, मग का महाराष्ट्रातल्या खास करून मराठवाड्यातल्या लोकांना कुणबी दाखले काढावे लागले? आता संविधानाच्या चौकटीमध्ये राहून आरक्षण जर पाहिजे असेल तर मराठ्यांना आरक्षणाशिवाय तरणोपाय नाही, असं असताना परत या मोर्चेकऱ्यांसोबत 2 मंत्र्यांवर जबाबदारी दिली.
28 तारखेच्या संध्याकाळी प्रचंड खलबत एका हॉटेलमध्ये शिर्डीमध्ये झाल्याची चर्चा आहे, कुजबूज सुरू आहे. आणि ही दोन नेते राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि उदय सामंत साहेब, ही दोन माणसं या आरक्षणाच्या आंदोलनाचा किंवा या मोर्चाचा मोर्चेकऱ्यांसोबत चर्चा करून तोडगा काढतील, परंतु सुतराम शक्यता नाकारता येणार नाही, कारण असं काय होईल म्हणून. शिवनेरीच्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जिथं जन्म झाला त्या भूमीची माती मस्तकी लावून जरांगे परत मुंबईच्या दिशेने निघाले आणि त्यांनी सांगितलंय 8 तासाची मुदत दिली आहे, 8 तासामध्ये तुम्ही आम्हाला भूलतापांना बळी पाडणार आहात, पण 8 तास झाल्यानंतर जे हजारो लोक करोडोच्या संख्येने उपस्थित राहतील, मग ते आझाद मैदानच असेल, आझाद मैदानाचा परिसर असेल, रस्ते असतील, चौक असेल, लोक जागेवर बसून राहतील. एक दिवस किंवा 8 तास चालणार नाही. आम्ही बेमुदत त्या ठिकाणी उपोषण आंदोलन करू. आता फडणवीसांची झोप उडाली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची झोप उडाली. सरकार दोन्ही बाजूनी निर्णय घेतय किंवा विचार करतय. देवेंद्र फडणवीसांच्या चाणाक्ष नजरेतून कदाचित असं पेरलं जातंय, कारण या आंदोलनामध्ये सगळ्या पक्षाचे परंतु जातीनं मराठा असणारे नेते हे किंवा लोक या मोर्चामध्ये सहभागी आहेत. त्यांना पक्क माहिती आहे घेऊनच वापस यायचं. पण जर शाब्दिक बोला चालीमध्ये जर भोलतापांना बळी पाडलं तर कदाचित तिथंच गडबड होऊ शकते आणि ती गडबड होऊ नये म्हणून हा सगळा मोर्चाचा जत्ता कुणाच्याही भूलतापांना बळी न पडता, कोणी सायकलवर चाललंय, कोणी दुचाकी गाडींवर चाललंय, कोणी गाड्या केल्या, पाहिजे त्या पद्धतीनं, वाटेल त्या पद्धतीनं काहीही करा पण मुंबईत पोचा. हा सांगावा, हा निरोप सगळ्यांना पोचलेला आहे, त्याच्यामुळे त्या पद्धतीने निघाले. 2 मंत्री 8 तास आणि करोडोचे मोर्चेकरी, या सगळ्या ह्याच्यामधून जर काही मोर्चा थांबवण्याचा निर्णय झाला, कारण बातमी अशी येते आणि ही बातमी तितकीच खरी आहे, बऱ्याच लोकांना नोटिसा पाठवण्याचं काम सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्रात लोकांना अडवलं जाईल, पोलीस स्थानबद्ध करतील, अटक करतील, पण किती? 2, 5, 10, 20, 50, अरे हजारोनी निघाले, लाखो गोळा होतील आणि संख्या एकूण करोडोची झाली तर याला कोण जबाबदार आहे? याला सरकार जबाबदार आहे आणि सरकारमधली लोक जबाबदार आहेत. कागदावर हे आदेश देतील, महानगरपालिका प्रशासन असेल, तिथलं जिल्हा प्रशासन असेल, मुंबईतल्या प्रशासनाने 8 तासाची मुदत देण्याचं कारण काय? इतका दुजाभाव कशासाठी? लोक मुंबईत आले, गणपतीच्याही दर्शनाला जातील, लोकांची काळजी करू नका. उलट मुंबईतल्या गणपतीच्या उत्सवामध्ये ज्या पद्धतीची आता गर्दी होईल, सगळे या तुडुंब गर्दीनं त्या ठिकाणी खुश होऊन जातील. हाच कळीचा मुद्दा प्रशासनाला कदाचित नकोय असं वाटतंय. काय वाटतं महाराष्ट्राला, काय वाटतं मराठ्यांना? 2 मंत्री ज्यांच्यावर जबाबदारी दिली आहे ते हे आंदोलन संपवतील का? त्यांना आंदोलन संपवायचंय का? का ते तोंडासमोर उभे राहून डोक्यावर बसणार आहेत? काय करतील? मोर्चा ज्या पद्धतीनं चाललाय त्या पद्धतीनं तुमची मानसिकता डिस्टर्ब करण्यासाठी तुम्हाला प्रत्येक वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं छळण्याचा सुद्धा प्रयत्न होतोय. सगळं सहन करायचं. ज्यावेळेस माणूस टोकाची भूमिका घ्यायला ज्यावेळेस जातो किंवा घेण्याचा प्रयत्न होतो त्यावेळेस अगोदर त्याला छळलं जातं, कदाचित तसंच छळलं जातंय आणि त्याच्यातूनच या आंदोलनाचा विजय निश्चित आहे, हे या माध्यमातून सांगायला हरकत नाही. परंतु मनोज जरांगे पाटील सध्या त्यांची बॉडी लँग्वेज किंवा त्यांचा ॲटिट्यूड हा कुठल्याही मंत्र्यासोबत चर्चा करायला, पीए सोबत चर्चा केली, त्यांनी कुणासोबत ही दारं बंद केलेली नाहीत, चर्चेतूनच मार्ग निघतो याच्यावर त्यांचा विश्वास आहे. परंतु तो जर मार्ग नाही निघाला, त्यांनी शब्द सुद्धा दिलाय, आम्हाला मुंबईत येण्याची पण वाट पाहू नका, 8 तासाची मुदत दिली ना तर 8 तासातच तुम्ही, किंवा एका दिवसाची मुदत दिली तर एका दिवसातच तुम्ही निर्णय घेऊन टाका, लाखोंच्या गाड्या घेऊन येऊ पण गुलाल तुमच्या बंगल्यावर उधळू. याचा अर्थ असा आहे की आरक्षण कशा पद्धतीनं द्यायचा हा पेच आहे. मित्रांनो, आरक्षणाचा मुद्दा हा मागणी केली आणि पूर्ण केली असा होणार सुद्धा नाही, हे सुद्धा जाणकार मराठ्यांनी किंवा कुठल्याही माणसांनी लक्षात घेतलं पाहिजे. संविधानाच्या चौकटीमध्ये सामाजिक आणि आर्थिक जोपर्यंत दुर्बल दिसणार नाही तोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही. म्हणून पर्याय कुणबी आरक्षणाचा, कुणबी संबोधून आरक्षण द्या म्हणून सांगितलंय. पण आरक्षणाची मर्यादा, आरक्षणाची वर्गवारी, आरक्षणाचे टप्पे याच्यातून फक्त एक गोष्ट होऊ शकते, कदाचित सरकारला नचिपन कमिटीचा जो अहवाल आहे तो अहवाल वाचून त्याच्यावर अभ्यास करून कदाचित त्याच्यावर विचार करतील.
का अजून जो मागासवर्ग आयोगाने सरकारने मागच्या काही दिवसापूर्वी अर्थात महिन्यापूर्वी शिंदे कमिटीनं ज्या पद्धतीनं अभ्यास केला होता आणि त्याच्यातून जो पुढे आला त्याच्यावरून काय त्या ठिकाणी निर्णय घेतील, सगळं संशयास्पद आहे. सरकारच्या हातात होतं ते सरकार करेल, करावं लागेल, अन्यथा सरकारनं मराठ्यांच्या तोंडीला पाणी पुसून चालणार नाही. आणि कुठल्याही मंत्र्यांनी मध्यस्थी केली, कुठलाही नेता भेटायला आला किंवा 8 तासाची मुदत जरी दिली, कितीही फसवण्याचा प्रयत्न केला किंवा कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला, असं वाटत नाही. ज्या पद्धतीनं गर्दीच्या संख्येनं हे निघालेत ते हातात कागद घेऊनच वापस येतील, याच्याशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही असं वाटतं. परंतु कायद्याच्या कसोटीमध्ये आणि सरकारच्या न्यायालयीन चौकटीमध्ये काय होत आहे ते पाहू, परंतु नियमांमध्ये अटींमध्ये अडकून ठेवण्याचा प्रकार होणार आहे. याच्याबद्दल काय घडेल हे आपण काही दिवसात पाहूयात. परंतु ज्या उत्साहात निघालेत तो उत्साह मुंबईपर्यंत कायम राहील असं वाटतंय. बाकी सरकार सुज्ञ आहे, नेते सुज्ञ आहेत. उपमुख्यमंत्र्यांबद्दल गोड बोललं जातंय आणि मुख्यमंत्र्यांबद्दल त्या ठिकाणी कडू बोललं जातंय. याची सरमिसळ होऊन काहीतरी चांगलं पदरी पडेल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. बाकी जनता सुज्ञ आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा, प्रतिक्रिया द्या, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय शिवराय.